Hello friends, Archu's Kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी एक छान मस्त रेसिपी सिंपल तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, Shahi Paneer. तर पाहू शकता मस्त असं छान असं पनीर घेतलेलं आहे मी. तर आपण त्याचे साहित्य पाहूया. मी काय केले म्हणजे जर तुमच्याकडे टोमॅटो तुम्ही जास्त घेतले ना तर कांदे कमी घ्यायचे. मी चार टोमॅटो घेतलेले आहेत, कांदे त्याचे मी <clears throat> तीनच कांदे घेतले. तर साहित्य पहा, टोमॅटो, दही घेतलेले, पनीर, कांदा, फ्रेश क्रीम, याच्यात मसाला आहे पनीर मसाला, कांदा लसूण मसाला, परत किचन किंग मसाला, असे दोन तीन मसाले याच्यात घेतलेले आहेत मी. मीठ आणि हे ना लाल मिरची पावडर आहे, तूप घेतलेलं आहे थोडंसं आणि थोडा खडा मसाला घेतलेला आहे. तर चला आपण छान असं मस्तपैकी Shahi Paneer बनवायला सुरुवात करूया. तर गाईज इथं आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता याच्यामध्ये काय करायचं, कढई गरम झाली की याच्यामध्ये थोडंसं तुम्ही बटर पण टाकू शकता. मी बटर नाही घेतलेलं, मी तूप घेतलेलं आहे. तर तूप टाकलेलं आहे मी. तर छान असं गरम केलं की त्याच्यामध्ये मस्त असा कांदा कांदा टाकून घ्यायचा. छान असा कांदा झाला आपला त्याच्यामध्ये टाकून मस्त. आता लगेच याच्यामध्ये काय टाकणार आहोत आपण, आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत म्हणजे ना हे तमालपत्र तुम्ही पाहू शकता मी काय काय घेतलेले आहे. हे लवंग घेतलेलं आहे चार आणि हे, तर हे याच्यामध्ये ऍड करून घ्यायचं. त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, ही जी बेंगडी मिरची, लाल मिरची जे दुकानामध्ये मिळते ना आपल्याला अवेलेबल, कलरसाठी आपण यूज करतो, तर ही मी घेतलेला आहे एक चमचा. तर काय करायचं, ही थोडी सध्या याच्यामध्ये टाकून द्यायची, अर्धा टेबल स्पून. ते पण मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. थोडंसं आलं टाकणार आहोत, थोडंसं लसूण आणि ते टोमॅटो.
याच्यामध्ये टाकलेला आहे. तर काय करायचं माहिती आहे का फ्रेंड्स, हे जे सर्व घेतलेलं आहे ना आपण यांना एकत्र करायचं असं छान मिक्स करून. त्याच्यानंतर ना काय करणार आहोत आपण, छान असं मस्त थोडंसं याला परतून वगैरे घ्यायचं आहे. पण काय करायचं, याच्यावर छान असं झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून याला ना एक वीस मिनिटं, हा कमी गॅसवरती झाकण ठेवून वीस मिनिटं याला असं ठेवायचं, ते छान असं व्यवस्थित होईपर्यंत. तोपर्यंत आपण काय करणार आहोत फ्रेंड्स, आपण जे मसाले घेतले होते ना ते मसाले जे आहेत ना, इथं आपण जे दही घेतले त्या दह्यामध्ये छान अशा मस्त प्रकारे त्यांना ना दही असं मस्त फेटून घेतलेले मी. तर छान असे मसाले याच्यामध्ये ॲड करायचे आणि व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचे. आणि जेव्हा आपल्या त्या भाज्या आपण जे व्यवस्थित त्याला झाकण ठेवून हे करून घेत आहेत ना शाही पनीरसाठी कढईमध्ये, त्यांना छान असं व्यवस्थित एक पंधरा मिनिट झाल्यानंतर पाहायचं आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी हा जो मसाला आपण असं दह्यामध्ये बनवून घेतलेला आहे ना शाही पनीरसाठी, तो छान असा व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून द्यायचा. खूप छान आणि सिंपल रेसिपी आहे शाही पनीर. बोलायलाच कसं वाटतं ना, मस्त आणि वेगळं एकदम छान. तर व्यवस्थित छान असं मस्त हे मसाले आपले मिक्स झालेले आहेत खूप व्यवस्थितपणे. तर याला आता आपण आता साईडला ठेवूयात. तर फ्रेंड्स याच्यामध्ये मी ना थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून पुन्हा याच्यावरती छान झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरती याला पंधरा मिनिट असंच ठेवून द्यायचं. तर आपण याला पंधरा मिनिट ठेवूया. तर काहीच आता आपण पाहूयात. तुम्ही पाहू शकता हे असं छान असं उकळलं ना की आपण जो दह्यामध्ये मसाला मिक्स केला होता ना, सगळे मसाले जे होते त्यांना याच्यामध्ये छान असं काढून घ्यायचं. कारण काय होतं ना, व्यवस्थित छान फ्लेवर आपण आता याच्यामध्ये एक एक टाकलं होतं, वास इतका छान सुटला आहे, तमालपत्र वगैरे टाकलं होतं, त्याच्यामुळं काय करायचं छान असा मसाला जो आपण दह्यामध्ये बनवलेला, दही यूज केल्याने काय होतं माहिती आहे का, क्रीम जास्त लागत नाही, क्रीम थोडीशी यूज करू शकतो आपण. तर याला आता छान मस्त कलर पाहू शकता तुम्ही. खूप वेगळी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी. ऑसम. तर याला आता काय करायचं आपण, आता कंटिन्यू, आता किती मिनिट झालेले, तीन चार मिनिटं झाले होते. त्याला आता कंटिन्यू एक पंधरा सोळा मिनिट आहे ना छान कमी गॅसवरच याला छान असं उकळून घ्यायचं, व्यवस्थित शिजून घ्यायचं ते. तर फ्रेंड्स ऑलरेडी आपलं हे छान असं व्यवस्थित सारण तयार झालेलं आहे. तर याला आता छान एका ग्राइंडरमध्ये काढून घ्यायचं. तर मी मस्त असं याला काढून घेत आहे एका मिक्सरच्या जारमध्ये. तुम्ही थंड करूनही त्याच्यामध्ये टाकू शकता.
छान व्यवस्थित याला काढून घेऊन आपण ह्याला छान असं बारीक, एकदम छान बारीक असं फिरवून घ्यायचं मस्त मिक्सरला. तर ते करून घेऊयात. तर फ्रेंड्स, छान असं व्यवस्थित एकदम बारीक करून घेतलेलं आहे आपण. आता काय करायचं माहिती आहे का, याला ना थोडंसं गाळून घ्यायचं छान असं. हे जे बॅटर आपण बारीक करून घेतलेलं आहे ना, त्याला छान असं व्यवस्थित गाळून घ्यायचं. ते काय होतं, आपण असे खडे मसाले वगैरे टाकलेले होतात असतात ना, ते असं दातात वगैरे लागतात ना, त्याच्यामुळे पण काय करायचं, Shahi Paneer आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला मस्तच बारीक स्मूथ एकदम काय बोलतो त्याला, स्मूथ टाईप ग्रेव्ही हवी ना, त्याच्यामुळे ह्याला छान असं व्यवस्थित छन्नीमधून गाळून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही. तर फ्रेंड्स, पाहू शकता तुम्ही आपली ग्रेव्ही याच्यामध्ये तयार आहे. तर चला आपण नेक्स्ट प्रोसेस चालू करूया. तर मस्त इथं असा पॅन गरम करायला ठेवलेला आहे आपण, पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये तूप ॲड करणार आहोत, तुम्ही बटरही ॲड करू शकता. मी इथं तूप घेतलेलं आहे. आणि आपली ग्रेव्ही जी आहे ती याच्यामध्ये ॲड करायची. मस्त एवढा छान परफेक्ट वास सुटलाय ना ग्रेव्हीचा, खूप खमंग असा. छान असं मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, छान याला थोडंसं एक उकळी येऊन देऊयात. थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत नॉर्मलचं याच्यामध्ये फ्लेवरसाठी. छान असं परफेक्ट थिकनेस पाहू शकता तुम्ही. आपल्याला याच्यामध्ये अजून क्रीम टाकायची आहे. आणि आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत मस्त छान असं पनीर.
तर मस्त असं याच्यामध्ये पनीर ॲड केलेलं आहे आपण सॉफ्टवालं. आता याच्यामध्ये टाकायची फ्रेश क्रीम. जास्त नाही टाकणार आहोत, इथं मी अर्धी वाटीच टाकते कारण की आपण याला दही पण यूज केलेलं आहे ना. छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. परफेक्ट. म्हणजे याच्यातले पनीर जरी संपले तरी तुम्ही याची ग्रेव्ही सोबत पण इतकी छान लागेल ना तुम्हाला खायला. ग्रेव्ही पण ढाबा जा ढाबा स्टाईल शाही पनीर जो बोलतो ना, सेम हा तोच पॅटर्न आहे. आता काय करायचं माहिती आहे का फ्रेंड्स, याच्यावरती आपण ना थोडासा फ्लेवरसाठी हा नॉर्मल असा गोडा मसाला जो असतो ना तो छान असा थोडासा वरतून ॲड करणार आहोत. परफेक्ट. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे वेलची पूड, तिला पण याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आणि आपलं तसे ढाबा स्टाईल शाही पनीर जे बोलतो ते तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला काय करायचं, थोडंसं गार्निश करूया. मस्त अशी छान कोथिंबीर छान बारीक कट केलेली. आता याला एक छान अशी मस्त उकळी काढून घेऊयात. तुम्ही पाहिलं ना, जसं जसं हे जास्त एकत्र होऊन जात आहे ना तसं तसं ह्याची जी ग्रेव्ही आपण बनवलेली ना ती अशी छान मस्त अशी घट्ट बनत आहे. तर याला आपण एक पाच मिनटं छान असं ठेवूयात. तर फ्रेंड्स, छान असं मस्त आपलं शाही पनीर तयार आहे. छान असं व्यवस्थित याच्यावरती मी थोडीशी फ्रेश क्रीम टाकलेली आहे आणि मस्त असं डेकोरेशनसाठी थोडीशी कोथिंबीर. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा एक छान रेसिपी घेऊन तुमच्यासाठी येईल मी. पुन्हा भेटूया. Thank you.